रस्त्यावर होणारे अपघात काही नवीन नाहीत, पण satara जिल्ह्यात झालेल्या एका अपघातानं संपूर्ण जिल्हा हळहळलाय. या अपघातामागची कहाणी ऐकली तर तुमच्याही डोळ्यात अश्रू तरळल्याशिवाय राहणार नाहीत. चार महिन्यांपूर्वी लग्न झालेल्या दाम्पत्याच्या संसाराचा अंत झालाय. satara जिल्ह्यातल्या वडगावजवळ मारुती ओमनी आणि बाईकचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोघांचा मृत्यू झालाय. लग्नाला अवघे चार महिने झालेले. दोघंही बाईकवर निघाले, पण कारनं उडवलं आणि पुढे भयंकर घडलं. माण तालुक्यात ही घटना घडली आहे. वडगावजवळ ओमनी आणि बाईकचा गुरुवारी संध्याकाळी भीषण अपघात झाला आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. दीपक आणि अक्षदा यांनी रंगवलेल्या सुखी संसाराच्या स्वप्नांचा चुराडा झाला. वारुगडचा दीपक जाधव आणि किरकसालची अक्षदा चव्हाण हे गेल्या नोव्हेंबरमध्येच विवाह बंधनात अडकले होते. ते गुरुवारी फलटण दहिवडी मार्गावरून बाईकवरून घरी निघालेले असताना समोरून येणारी कार आणि बाईकचा अपघात झाला. यात दीपक आणि अक्षदा तसंच कार चालक गंभीर जखमी झाले. अपघातानंतर काही वेळातच दीपकचा मृत्यू झाला. गंभीर जखमी झालेल्या अक्षदाला उपचारासाठी साताऱ्याला हलवण्यात आलं होतं, पण नियतीनं आधी तिचं कुंकू पुसलं आणि अवघ्या काही तासात अक्षदानं देखील जगाचा निरोप घेतला. साताऱ्याहून विशाल पाटील, लोकमत डॉट कॉम.